तिला देऊ वाटा नाही पैसे तुला. माझी त्याला पैसे धर धर की, अगं पैसे दे की त्याला. तर आता माहीला घेतले पॅन्टी बघा, दोन पॅन्टी घेतल्यात. ही टॉप पहिलाच आहे माहीचा, ह्याला काही टिपा बिपा काही मारल्या नाही तर माझी तब्येत बरोबर नव्हती त्यामुळं. आणि ह्या भैयाकडून ना म्हणजे लय दिवस झालं, कितीतरी वर्ष झाला हा येतो कपडे घेऊन. आणि आम्ही सहसा मग माझे कधी कधी गाऊन ही त्याच्याकडलंच असतात माझं, मी त्याच्याकडूनच घेत असते गाऊन ही. माहीला दोन पॅन्टे घेतल्यात आता. पॅन्ट छान आहेत, प्लाझो पॅन्टी आहेत आपल्या घरी वापरायला. पण माहीचं काय झालं माहिती आहे का, माहीला त्याला पैसेच देऊ वाटाना, माही इथंच खुतून बसली. मला त्याला म म्हणायची मला देऊच वाटाना पैसे त्याला. <laughs> आता फुकाट देईल का त्यो, त्यो आपला नेहमीच आहे म्हणून गप बसला. त्याला उशीर होत होता, ते म्हणला उरका ताई म्हणला मला जायचंय. आणि ही पैसेच द्यायना की त्याला, <laughs> खुतूनच बसली घरात. आणि इकडं पॅन्टी तर लय आवडल्या आणि पैसे द्यायला नको वाटतंय वय. होय ग बाय? हा डोळं सुजल्यात माझं गोळ्यांनी हो, सुधराना झालंय काय. आवडली का?
पालखी आली.
छान आहे का ही बघ. बघ अशा दोन पॅन्टी घेतल्यात माहीला, दोन प्लाझो तिने घालून पण बघितल्या, तिला लय आवडल्या लायनिंगच्या.
लाल आहे पण पांढरं दिसते,
नाही लालच आहे, लाल काळी हे दिसते की बरोबर कलर. हे दोन पॅन्ट दोन प्लाझो घेतल्या तिला.
पांढरं दिसतं की.
माही पॅन्टच टिकवत नाही, सारख्या फाडून काढती या.
आणि
टिपा किती मारल्या तरी टि टिकवत नाही,
या दोन
किती टिपा मारा माही पॅन्टच टिकवत नाही. हाय असेच ही ड्रेस मी शिवलेला आहे, मी शिवलेला ड्रेस आहे माहीला लय ड्रेस शिवलं मी.
आणि हे एक हम्म दोनच.
आणि ती दुसरा माझ्या टॉपचाच एक, दोनच काय म्हणते दोनच.
हम्म.
तर डोळं माझं लय सुजलं, असं जाम झालं ते सगळं सुजून.
वरती टाकली दोरीवर. आता हे घालणार आहे मी आता शर्ट आणि पॅन्ट घालून जाणार आहे आता.
कवा लय झालेलं होतं डेंजर नुसतं. बरं आहे आता तरी.
कोणाच्या तरी पालखी आली वाटतं.
हम्म. तिला तिच्या कपाटातल्या तर म्हणली अजिबात मला कपडे घेऊ नको बघ आता.
कुठला कलर देऊ प्लाझोचा?
ती दी रेषा रेषाचा हां ती ती हम्म हां
हे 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 ना, बस का एक दोन्ही देऊ?
बघू दाखव दाखव की.
घ्या, आवडलाय का तुला तो? दुसरा नाहीत का भैया कॉटन मधनं?
कॉटन का कोई लेता नहीं ना, कलर चल जाता है.
नाहीत काय पण मग
नहीं, कॉटन नहीं.
तसलं खरड पांढरं नको.
तुम लाइनिंग का बोले, लाइनिंग का ही दे रहा हूँ.
हा, लायनिंगचाच.
असं असं गोल गोल दिसतंय ना, तसं वाटायला लागलं. बघ वाटत
बघ येतंय का पण तुला माही?
बघ वाटायला लागलं ते जसं काय
बघ की बघ की येतंय. तिला बघू वाटा नाही.
ते गोल गोल भिंगत का नाही तसं वाटायला.
हां हां बघ बघ लावून बघ, येतंय का? येतंय का?
ताकि फिर से लेना.
हम्म.
मग तुझ्या मम्मी मला काय शिकून जायला लागलंय. काय नाही, आमचा पण फायदा होतो, तुझा पण फायदा होतो. ह्याला नवीन नवीन भेटते, मला काय भेटत नाही.
कपडे कपड्यावाला भैया कपडे फाडून जा म्हणतोय.
हाँ,
शर्ट बघ कसलं.
भारी में का शर्ट है, दो ही पीस है. हाँ, देखो ना, सब सामान मिलता है ना.
ओके, माई म्हणते त्याला पैसे देऊ. अगं दे की, तिला देऊ वाटा नाही पैसे तुला. माझ्यातला अंदाजा पन्नास रुपये शंभर असतील ते. माईचा व्हिडिओज काढते. आणि इकडे अगं आणखी आता पॅन्टी त्याच्याकडून घेतल्यात म्हणल्यावर त्याला पैसे नको द्यायला. धर की दे की.
किती पैसा आणणार आहे पर्यंत?
हा, जा दे त्याला पैसे, धर धर की. अगं पैसे दे की त्याला, आता त्याला त्याला उशीर होतोय.
रड नको, उद्या संध्याकाळी येतो तुझे पप्पा परत देतो पैसे.
लय दिवस झालं यो बाया कपडे घेऊन येतो इकडं.
क्या?
दाखवू का टॉप?
हा दाखव दाखव.
आता अजून पैसा द्यावा लागतात बघासाठी.
नाही द्यावा लागत.
काय ग?
सगळंच निघलं ती हातात माझ्या.
नुसतं असं पीळ द्यायचं आहे त्याला, नादच बसली चौदा.
ती येत असतं का मला?
हा, खायला येतंय म्हणल्यावर ही पण याय पाहिजे.
होय येतंय की मला खायला, सगळ्यालाच येतं, खायला नाही शिकावं लागत. का माहीचा टेबल तोडला तिच्या मैत्रिणीने त्यांनी, आणि इतका छान टेबल तिला लय आवडला होता, लय आवडला होता तिला टेबल.
त्यांना आता बघा मी चालले बाहेर, असं करून करूनच दोरा तुटतोय त्याला. मी चालले बघा बाहेर आता. आणि माझे पप्पा आल्या ते ती पाईप काय झालं आमचं जे जुने कनेक्शन आहे ना, ती जुनं कनेक्शनमधनं पाणी यायला लागले. म्हणजे काय झालेलं, ज्यावेळेस चार खांदलेली ना त्यावेळेस त्यांनी पाईप ते तोडून टाकलेला. आम्ही त्या पाईप पॅक केलेला, पण ती जी चार खांदाय आली होती, पाईपा टाकायला आली होती, त्यांनी ती पाईप असा तोडला, म्हणजे तोडला ती पाईप. मग त्या पाईपामधून पाणी येते असं वरती रोडवरती येते आणि दुसऱ्याच्या इकडं जात आहे ती पाणी. तर ती पाईप आहे ना काढायचं आहे वरती, पाणी सगळं रस्त्यावर जायला लागलं आहे दुसऱ्याच्या घरामध्ये. त्यामुळे ते आल्या तर घरी त्यांना कामच करू वाटाना, कारण की सकाळीच इथं भांडणं झाली, भांडणं म्हणजे बोलाबोलीच. त्यामुळं आता तिथं ती बसल्या तर मी जाऊ का नको उन्हात काय माहिती आता, जातेच तरी पण आता. ताई गुणाची माझी छकुली, माझ्यासाठी मला देवानं दिली. माझ्यासाठी मला देवानं दिली. चांगला हिथं पाईप होता तर घेतला नाही, तसाच दिला टाकून तिकडं. मला त्या दिवशीच म्हणला असता तर ही पाईपाला ती जॉ जॉईंट करायला आल्यावर तर जॉईंट करून घेतला नसता हो इथपर्यंत.
कुठलाही पाटकी काय
आमच्या फरशाचा तुकडं बघितलं, बाथरूमच्या फरशा, हॉलमधल्या फरशा, हे फरशा लावू द्या का हो तिकडं बोळीत? बोळीत तुम्ही
कोण लावा बाबा
सुट्टी असल्यावर. बघा मी पण बसले इथं येऊन रिक्षाला,
कशा बसले त्या मॅडम बघा.
सावलीला रिक्षाच्या. मग बघा चटई घेऊन आले मी, अजिबात गाऊन मग भरत नाही मातीनं माझा.
बघा मॅडम कशा बसले त्या.
आता चटई घेऊनच जायचं तिकडं.
मग या बघा खाली.
मुंग्या नाही तर मला चावत आता, त्या मैत्रिणी झाल्यात माझ्या. कसं व्हायला लागलंय घरातनं बाहेर आले तर असं घाम घाम निघायला लागलाय. मी नुसती बाहेर आले तर माझा घाम चाललाय, तुम्ही काम करताय किती घाम येत असं. सगळं टाकताय का तिकडं नेऊन? होय, हात घाल नका त्याच्यात कचाकच. मी जाऊ काय घरात? मग काय आहे तर पळा येत नाही आपल्याला, हलायला सुद्धा येत नाही.
बघा, बनसोडे स्वच्छता मोहीम राबवत आहेत. आता त्यांना स्वच्छ करायचं पडलेलं असतं घर, है ना. आम्ही दुसरी बोलल्यावरच मनावर घेतो, असं घेत नसतो मनावर. कवा कवा पण आम्ही मनावर घेत नसतो. जेव्हा लोक आम्हाला भांडा येतील तेव्हा आम्ही मनावर घेतो कुठली पण गोष्ट आहे का नाही. मग रिक्षा बंद ठेवली तरी चालन, धंदा बुडला तरी चालन, <laughs> पण ज्या वेळेस आम्हाला कुणी बोलन त्याच वेळेस आम्ही मनावर घेतो कुठली पण गोष्ट. बाटली कुठं ठेवली आणि बाटली कुठं ठेवली.
अरे बाटलीसाठी गेली आणि बाटली नाही म्हणल्यावर.